दैत्यगुरु शुक्राचार्य महाराज, संत जनार्दन स्वामी, रमेशगिरी महाराज यांच्या पावन झालेल्या बेट मुंब्रा नगर भूमीमध्ये दोन हजार चोवीसला येऊ घातलेल्या विधानसभा मतदारसंघात कोपरगाव मतदारसंघाची ही कॉर्नर सभा आणि या कॉर्नर सभाचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य सरस्वतीताई कडू, विकास नाना आढाव, कांताशेठ ठाकरे, जिल्हाध्यक्ष कृष्णाजी आढाव, शहर अध्यक्ष सुनील गंगुले, शैलेजी साबळे, राजेंद्र खैरे आणि आमचे दुसरे एक राजकीय गुरु सतीश अण्णा काकडे हे इथं उपस्थित राहिले. आणि समोर बसलेल्या माझ्या माता भगिनींनो, या कॉर्नर सभेची चैतन्यताईंची ही सभा आणि तुम्ही ते मोठ्या जन समुदायाने बसल्या तर कुठलेही काम केल्याशिवाय काही गर्दी जमा होत नाही. आपल्या विरोधकाच्या ज्या सभा उरायल्या, दोन महिला, तीन महिला, पाच महिला, दहा महिला याच्यावर सभा त्यांना आटपावं लागू राहिल्या. आज आपल्या एवढ्या भगिनी तुमच्या सभेला उपस्थित आहे, तर याचा अर्थ आपल्या दादांनी जे पाच वर्ष काम केलं त्याची ही पावती आहे. विरोधकाचं सांगायचं झालं म्हणजे मुनिराज नगर बेट भागाला जोडणारा हा जो छोटा पूल आहे हा अशोक दादांच्या काळात झाला. सुनील भाऊला पण माहिती असेल, आमचे मित्र होते पप्पू म्हणून, त्यांचे लहान बंधू इथं पाण्यात येऊन गेला आणि असाच इलेक्शनचा पिरियड होता. अशोक दादा आणि आम्ही सगळी टीम इथं आलो पण दादाने ती परिस्थिती बघितली. दादा गुडघे इतक्या पाण्यामध्ये जेव्हा ती शोधमोहीम चालू होती तेव्हा अशोक दादा उभे होते आणि दादा त्या टायमामध्ये नगरसेवक होते आपल्या बरोबर असलेले, त्यांना सांगितलं की काही जरी झालं तरी चालेल, पण या मुनिराजनगरचा बेटाला जोडणारा पूल हा पूल पहिला झाला पाहिजे. त्या पूल केल्यामुळं या पुलाची किंमत ना ताई, विरोधक म्हणते पूल केले पूल केले नुसते पूल बांधले, त्यांना कळणार नाही. इथं माझ्या समोर बसलेल्या माता भगिनींना विचारा, त्याच्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या मुलाच्या आईला विचारा, त्याच्या विधवा महिलेला विचारा, या पुलाची किंमत काय, ते तुम्हाला सांगते का हा पुलाचं काय महत्व होतं. हा पूल जर तेव्हा झाला असता तर माझा मुलगा होऊन नसता गेला, माझा नवरा होऊन नसता गेला, माझा नातू होऊन नसता गेला. हे त्या सांगतील, त्यांचं कुंकू सांगेल ती कुंकाची किंमत तो पूल आहे आपला. इतकं मोठं कार्य सर्वांनी आशु दादांनी केलं. आशुतोष दादांनी स्मशानभूमीचं काम केलं. त्याच्यानंतर नदी सुशोभीकरणासाठी वीस कोटी रुपये देऊन आपल्या मुंद्रानगर बेट भागामध्ये तीन घाट आहेत. एक घाट आडावस्तीजवळ आहे, एक केजेस कॉलेजजवळ आहे आणि एक स्मशानभूमीजवळ आहे. तो घाट का बरं स्मशानभूमीजवळ घातला का आपल्याला दशक्रिया विधी करण्यासाठी इथं जी हनुमान मंदिराजवळ जागा होती तिथे तार कंपाऊंड टाकल्यामुळे ती जागा ब्लॉक झाली. मग आता अंत्यविधी तिथं होईल आणि दशक्रिया विधी तिथं होईल, त्यामुळं तो घाट तिथे घेतला गेला. इतकं मोठं विकास कार्य दादांनी केलं. पाण्याची समस्या नाही तर काही शैक्षणिक दृष्टीमध्ये I T I कॉलेजचं काम केलं.
त्याच्यानंतर आरोग्याच्या दृष्टीनं पाच या तालुक्यामध्ये ग्रामीण रुग्णालयाची स्थापना केली. जे पोलीस आपल्या मायाभगिनीची रक्षा करीत होते ते अक्षरशः गटरीत राहत होते, त्यांच्यासाठी सुसज्ज बिल्डिंग पोलीस स्टेशनची बांधली. न्याय व्यवस्था होती, अक्षरशः ते न्याय देत होते, त्यांनाच न्याय मिळाला होता आयुष्यभर. जे बसायचं त्याच्या डोकं पाणी टिपकायचं, खाली फरशा तुटायच्या. आमचे मित्र अशोक गावात तिथं काम करतात, त्यांना तिची स्टोरी माहिती. तर त्या जज क्वार्टरसाठी आणि जज निवासासाठी आणि जे त्या न्यायालयासाठी अठ्ठ्याहत्तर कोटी इतका मोठा विकास न्यायव्यवस्थेत केला. म्हणजे शैक्षणिक झालं, आरोग्य झालं, सुरक्षा झाली, अजून कोणतं काम बाकी राहिलं? हे सगळं काम. त्याच्यानंतर दोन कब्रस्तान, दोन स्मशानभूमी, जिवंत माणसाची सेवा तर झालीच झाली, पण जे आपल्याला सोडून गेले ते सुद्धा आनंदात गेले पाहिजे, हे दादांनी काळजी घेतली. संपूर्ण समाजाला पैसे दिले. धार्मिक म्हणल्यानंतर तालुक्यामध्ये जे असलेले महत्वाचे देवस्थान, प्रत्येक देवस्थानाला एक एक दोन दोन कोटी रुपये निधी देणारा तालुक्यात तर नाही पण महाराष्ट्रामध्ये हा एकमेव आमदार आहे. तर त्या आमदार साहेबांनी सगळ्या धर्माला, सगळ्या समाजाला, सगळ्या मंदिरांना पैसे दिले. मग असा माणूस एका बाजूला, आपल्या तालुक्याचा भूमिपुत्र एका बाजूला, बाहेरून आलेलं पार्सल एका बाजूला. ते पार्सल तुम्हाला वीस तारखेला त्याच्या त्याच्या गावाला पाठवायचंय का? आता त्याची नौटंकी बाज झाली. शंकरराव कोले साहेबांना फसवलं, तिथं बोलबच्चन करून सुकृत नगरसेवक झाला. वार्डामध्ये उभा होता, पाच मतं पडले होते, तिकडे बोलबच्चन केलं, हातापाय पडून तिथं नगरसेवक झाला, जिल्हाध्यक्ष झाला. त्यांना सोडून दिलं. त्यांच्यानंतर आपल्याकडे आला, आपल्याकडे पण जिल्हाध्यक्ष आला, सुकृत नगरसेवक झाला. आणि कोण बॅनर बोर्डावर लिहितो शिलेदार शरद पवार साहेबांचा. तुला शिलेदार केलं कुणी? तुला व्यासपीठ दिलं कुणी? तुला भाषण शिकवले कुणी? आणि तो म्हणतो का मी दादांना सांगितलं का पाच मग तळ्याचं नियोजन कसं करायचं, सुनील भाऊ माझ्याकडे पुरावे या मोठी नगर पुलाच्या टायमाला तो विरोधक नगरसेवक होता आणि त्या ठरावामध्ये त्याचं नाव आहे हा पूल झाला नाही पाहिजे म्हणून. म्हणजे इतका कार्यसम्राट विरोधक आपला, त्याचं बोलणं सुद्धा मुश्किल आहे. कोणाच्या मौतीला नाही. तुम्ही कधी पाहिजे नाही का आपल्या मोठ्या नगर भागामध्ये कोणी वारलं आणि तो माणूस आला म्हणून? तुझं नाव माहिती आहे का? कोणाच्या लग्नाला दिसला का? मौतीला नाही, लग्नाला नाही, दहाव्याला नाही, मग कसला तो प्रतिनिधी? काय अधिकार आहे त्याला मत मागायचा? सर्वसामान्य सर्वसामान्य सर्वसामान्य. मी जो व्यवसाय करतो तोच त्याचा व्यवसाय. पन्नास वर्षापासून ठेकेदारी केली, कोले साहेबांकडे केली, दादांकडे केली, याची मला घ्यायची तीस लाखाच्या गाडीमध्ये सर्वसामान्य माणूस कधी फिरतो का? तीस लाखाची गाडी त्याच्याकडे, तो तुम्ही सर्वसामान्य. मग सर्वसामान्य माणसांनी नगरपालिकेला उभं राहायचं, तिथं निवडून यायचं, नगराध्यक्ष उभं राहायचं, तिथं निवडून यायचं, का डायरेक्ट आमदारकी?
ऐंशी गावं आपल्या अकरा गावं ते एक्क्याण्णव गावामध्ये फिरायचे तर सर्वसामान्याचं काम आहे का? आज मी गौतमीला गेलो, अख्ख्या बोर्ड त्याचे लावलेले होते रस्त्याच्या कडाला. हे सर्वसामान्य माणूस करू शकतो का? गाडीत तीस रुपयाचे पेट्रोल टाकू शकत नाही फिरायला माणूस. आज इतक्या मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन फिरतोय, हा सर्वसामान्य राहिला का? हा सर्वसामान्य नाहीये. आणि तो इलेक्शन त्या लेवलला देऊन राहिला तर जनशक्ती विरुद्ध जनसामान्य माणूस. कसली जनशक्ती, कसं जनसामान्य माणूस? आमच्या घरात येऊन बसणारा, आमच्या ताटात जेवणारा, आमच्या सुखादुःखाला धावून जाणारा. आमच्या सतीशांना आजारी होते, <clears throat> नाशिकला अशोक दादा गेले, अशोक दादांनी रेडमी शिवत दिली त्यांना. अण्णा बरोबर आहे की नाही? त्या टायमाला हा माणूस कुठे गेला होता? कोरोना झाला, महापूर आला का काळ्यांची यंत्रणा त्या टायमाला वरपेची यंत्रणा कुठं तुम्हाला दिसली का? काही वरपेची यंत्रणा आणि पैसे मग याच्या पवार साहेबाबरोबर एवढे संबंध होते, मग तरी ती यंत्रणा का नाही राबवली? का नाही एखाद्या माणसाचं काम केलं? दवाखान्यात तरी त्यांनी दहा रुपयाची तरी फोन केला असेल का, याला तुम्ही आता बिल माफ करा म्हणून. लाखो रुपये दादांनी शिर्डी संस्थांमध्ये अध्यक्ष असताना शिर्डी संस्थेचे काही लोकांचे पैसे माफ केले, लाखो रुपये. तिथं ऍडमिट करीत नसताना दादांनी फोन केले माझ्या तालुक्याच्या लोकांना तिथं ऍडमिट करून घ्या म्हणून. ते लोक तिथं ऍडमिट झाले. इथं एस एच एम कॉलेज अजून साई तपोभूमी तिथं कोरोना सेंटर काढले. तीनदा त्या माणसाला कोरोना झाला आणि त्या माणसाला एकदा पण कोरोना नाही झाला, मग तो कोण फिरत असेल हो? तुम्ही भाऊ तीनदा कोरोना अशोक दादा अशोक दादा झाला आणि त्या वरत्याला एकदा सुद्धा कोरोना नाही झाला, मग पब्लिक मध्ये कोण फिरत असेल त्याचा तुम्ही अंदाज लावा, त्याचा अभ्यास करा आणि मग वीस तारखेला मतदान करा. नुसतं आम्ही आम्ही त्या पक्षाचं काम करतो, आम्ही त्या कुटुंबाचे म्हणून आम्ही म्हणत नाही दादा मतदान करा. तुम्ही बघा आधी ती पातळी बघा, त्या नेत्याकडे बघा, त्याची सुसंस्कृती बघा, त्याची बोलण्याची वागण्याची पद्धत बघा. आता भाऊ मी क्लिप पाहिली त्याची काल, भाषण करीत होता की शेजारच्याला बुक्का मारित होता तेच कळत नव्हतं काल. एवढा हा खट कशाला? आपलाच राहिलेला आहे तो, आपल्या बरोबर फिरलेला आहे तो, मग एवढा हा खट कशाला? तुझं जर लय चांगलं चरित्र आहे, तू कोणाचे कमिशन खाल्ले नाही, तू कोणाला काम करून द्यायचे पैसे मलिदा खाल्ला नाही, तू कशाला आरोप करतो, कशाला एवढा हात करतो? तुला काय असं त्रास झाला तर तू एवढा हातपाय वाढे? मला तर विनंतीच आहे शेजारच्याला बसणाऱ्याला, तर तरी जिंदी मारलेली आहे, नको भाऊ नाही एखाद्याचं नाक बीक फुटायला, डोकं बीक फुटायला, जरा त्याच्या बसून दोन दोन खुर्च्या लांब बसून जा म्हणून. हे मी त्याच्या शहरातल्या माणसाला विनंती करतो. असा तो व्यक्तिमत्व. इथं केजेस कॉलेजला त्याचे वडील प्राचार्य होते, तुम्हाला शिकवलं होतं, आम्हाला शिकवलं होतं. कधी त्या मुलगी मध्ये आला का तो व्यासंग मोडी सोडून? आम्ही तिथे खेळायचो तो त्यांची फॅमिली म्हणायची, अरे झोपडपट्टीच्या मुलाबरोबर राहायचं नाही.
त्याचे आई वडील काय म्हणायचे, ते आमच्यात खेळायचे तर अरे झोपडपट्टीच्या मुलाबरोबर राहायचे नाही, त्यांची संस्कृती चांगली नाही, मग तो माणूस आपल्या संस्कृतीचाच नाही तर त्याला कशाला मतदान करायचं? आपल्याला आपल्या संस्कृतीचा माणूस पाहिजे, आपल्याला नाव जोडलं पाहिजे, आपल्या रक्ता माणसाचा माणूस पाहिजे, आपल्याला अधिकाराने त्याच्या घरात जाता आलं पाहिजे, अधिकाराने त्याला रस्त्यावर बोलता आलं पाहिजे, अधिकाराने त्याला घरापर्यंत आणलं पाहिजे. महत्वाचा विषय घरापर्यंत आणला पाहिजे. हे घरापर्यंत आणायचे सुद्धा लायकीचे नाहीये, म्हणून मी म्हणलो का घरापर्यंत सुद्धा आणता आला पाहिजे. असे विरोधक आणि असे आमचे दादा, विकासाचा महामेरू, कोपरगाव तालुक्याचा भूमिपुत्र अशोक दादा शंकरराव काळे साहेबाचा वारसा असलेला सुसंस्कृत सुविचारी माणूस एका बाजूला आणि एका बाजूला तो माणूस, त्या दोन्ही नेत्याचे व्यासपीठ वापरून पवार साहेबाच्या मांडीवर जाऊन बसला, तिथं खोटे नाटे मेसेज पाठवले आणि ते तिकीट घेतलं. तिकीट कशासाठी घेतलं तर भविष्यात त्याला माहिती मी पडणारच आहे. आता तुम्ही सांगा ताई, माझ्या माता भगिनी पुढे बसले, निवडून कोण येणार हो? दहा हजारांनी, पाच हजारांनी, शंभर मतांनी, लाखांनी येणार आहे, पण निवडून कोण येणार आहे? आशुतोष आता निवडून आहे, मान्य ना तुम्हाला? मग तो का उभा राहिला माहिती का? पाच वर्ष पुढे त्याचा धंदा वाढला पाहिजे ठेकेदारीचा. मी एक आमदारकीला उभा होतो, मी काळे कुटुंबाच्या विरोधात बोललो, त्याचे महाराष्ट्रभर सांगायचं आणि स्वतःच भांडवल करायचं, वरून येलेलं पाकिट पन्नास टक्के दाबून टाकायचं, हा व्यवसाय त्याचा. नाही तर त्यांनी माझ्या समोरून मला बोलून दाखवा तर तो असा बोलला म्हणून, तो व्यवसाय मला माहिती ना. मी काळे साहेबांबरोबर कविता इथे कविता इथे काळे साहेबांबरोबर आम्ही काही काम केलेलं कविता आम्ही हे आम्हाला घेऊन जायचं नगरला मिटिंगला काळे साहेबांच्या. काळे साहेबांबरोबर काम केलं, अशोक दादाबरोबर काम केलं, आशुतोष दादाबरोबर काम केलं. प्रत्येक इलेक्शनला आम तिकडं बसायचं आम्हाला मेसेज द्यायचा. आता मी डायरेक्ट ओपन बोलतो ताई, तिकडं बसायचं आम्हाला मेसेज द्यायचा, असं असं चालू आहे. इकडं आता त्याच्या नावाने बातमी दिली, विरोधकाला सांगायचा माझा काही संबंध नाही, ते ऑफिसने पाठवलं बरं का. असा कातडीचा माणूस म्हणजे संघर्षाच्या कामाचं नाही, कोणाच्या घरी द्यायच्या कामाचं नाही, व्यवसायाच्या कामाचं नाही. अशा माणसाला तुम्ही मतदान करणार का एवढं मला सांगा, मोठ्याने बोला. तेव्हा माझी विनंती आहे, मी छोटासा कार्यकर्ता आहे काळे साहेबांचा, तुमचा मुलगा आहे, तुमचा भाऊ आहे. वीस तारखेला आशुतोष दादाला पूर्ण मौन राजनगर मी बरं का ना, अकराशे पन्नास मत आहे, तर कमीत कमी एक हजार मतं वन साईड आशुतोष दादा झाले पाहिजे. एक नंबरचं बटन काळं निळं हिरवं पिवळं काय पडायचं ते पडू द्या, मशीनचं बटन तुटू द्या, तर तुम्ही काय हायगाई करू नका. एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. एवढं बोलतो, माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.